च्या किंवा कौटुंबिक छळामुळे मृत्यूच्या घटना घडतायत ही वस्तुस्थिती आहे. आणि वैष्णवी यांचा जो मृत्यू झाला आहे तो अतिशय दुर्दैवी मृत्यू आहे. परंतु आधीच्या घटनेच्यामध्ये त्यांनी राज्य महिला आयोगाकडे काय तक्रार केली होती, तर ती तक्रार केल्यावरती मी स्वतः राज्य महिला आयोगाची निमंत्रक म्हणजे कायदा बनवणाऱ्यामधली मी प्रमुख होते. आमच्याच अध्यक्षतेखाली म्हणजे मिटिंग झाली ती आणि आयोगाचा कायदा आम्ही बनवला. तर त्याच्यामध्ये आपण प्रोसेस करतो की तक्रार आल्यानंतर खातरजमा झाली, आपल्या एकदा पहिलं ऐकून घेतलं की त्या संबंधित लोकांना बोलवायला पाहिजे होतं आणि बोलवून त्यांना सांगायला होतं की तुम्ही जर का ताबडतोब तिच्याशी वर्तन सुधारलं नाही तुमचं, तर तुमच्यावरती कायद्याने कारवाई होऊ शकेल आणि तुम्ही ती जर का ऐकलं नाही तर त्याच्यावरती मग पोलिसांना सांगून पोलिसांनी कारवाई करणं. मला जे काही लक्षात आलं याच्यामध्ये पोलिसांना सांगितलं पण पोलिसांनी पुढे काहीच केलं नाही असा प्रश्न आहे. तर महिला आयोगाचं काम फक्त पोलिसांना सांगणं नाही आहे. अशा वेळेला त्यांनी त्यांच्या वरिष्ठांना, पोलीस अधिकाऱ्यांना बोलून त्याच्यात कारवाईचा प्रयत्न करायला हवा होता. गृहभेट द्यायला पाहिजे होती. स्वतःकडे स्टाफ नसेल तर बाकीच्या सोशल वर्कर्सची मदत घ्यायला पाहिजे होती. परंतु आयोगाच्या बरोबर मी माननीय मुख्यमंत्र्यांना असं निवेदन दिलेलं आहे की ठिकठिकाणच्या ज्या महिला दक्षता समित्या आहेत त्यांना अधिक सहभागी करून घेऊन या सगळ्या कामांच्यामध्ये कुटुंबात छळ होऊ नये या दृष्टिकोनातून ज्या ज्या तक्रारी येत आहेत लोकांच्या की छळ चाललेला आहे त्याच्यामध्ये पोलिसांनी या महिला संस्थांचं सहकार्य घ्यावं अशी आमची अपेक्षा आहे. आणि घटना तर दुर्दैवी आहेच, पण माझ्याकडे काल गजू घोडके आणि कृष्णा बागुल यांनी काल निवेदन दिलेले नाशिकच्या मधलं, त्याची प्रत देते मी तुम्हाला. आणि त्यात भक्ती माडीवाले या महिलेनी फाशी घेतलेली आहे आणि त्या संदर्भामध्ये दुर्दैवाने गंगापूर रोड पोलीस चौकीचे स्टेशन निरीक्षक म्हणाले की प्रेत घेऊन जा, नाहीतर आम्ही पोलीस खात्यामार्फत प्रेत जाळून टाकू. आता आम्ही आज पोलिसांशी आमचे अरविंद माळी OSD आलेले ते बोललेले आहेत, ताबडतोब तुम्ही दखल घ्या. आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं की नवरा बायको, नवरा, आई आणि वडील आणि सगळेच फरारी आहेत. आता हे फरारी असणं ही एक म्हणजे मोडस ऑपरांडी व्हायला लागली असं मला वाटतं. फरारी आहे ते उत्तर असू शकत नाही, त्यांना पकडणं हे काम आहे त्याच्यामध्ये जे आहे ते. आता मी आज सकाळीच निर्देश दिलेले आहेत की त्याच्यामध्ये ताबडतोब आरोपींना अटक व्हायला पाहिजे. काल आम्ही सांगितलं होतं की एक उच्चपदस्थ या सगळ्यामध्ये असावा असं मला वाटतं. आज पोलिसांना सापडले ते, म्हणजे ते उच्चपदस्थच मागून सूत्रधार सगळं करत होता काम असं दिसतंय. मी स्वतः प्रवीण स्वतः चौबेजींशी बोललेली आहे, CPंशी, आणि कुटुंब जे आहे कसपटे त्यांनी माझ्याकडे पत्र काल दिलेलं आहे आणि त्यात त्यांनी म्हणलेले ॲडव्होकेट उज्ज्वला पवार या ज्या पूर्वी सरकारी वकील होत्या प्रमुख, त्यांना विशेष सरकारी वकील म्हणून या केसमध्ये नेमण्यात यावं. तर ते माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना आणि पोलीस महानिरीक्षकांना देऊन उज्ज्वला पवार यांची नियुक्ती व्हावी अशी या कसपटे कुटुंबाची अपेक्षा आहे. त्यानुसार सरकार पावलं उचलेल आणि लवकर चार्जशीट दाखल होऊन त्या केसमध्ये शिक्षा जास्तीत जास्त कडक झाली पाहिजे ही आमची अपेक्षा आहे.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.